पाणी म्हणजे जीवन आहे आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात तर पाण्याचं महत्त्व प्रामुख्याने सर्वांना जाणवतं. कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडत असला तरी सुद्धा अनेक ठिकाणी उन्हाळ्यात पाण्याचं दुर्भिक्ष आढळून येतं. रत्नागिरी शहरानजीकच्या निवळी येथे माहेर ही अनाथांसाठी, निराधार लोकांसाठी काम करणारी सामाजिक संस्था आहे. या संस्थेचे अधीक्षक सुनील कांबळे यांनी रत्नागिरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पाण्याच्या समस्येबाबत सांगितलं होतं. या समस्येची दखल घेत या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी देशाचे माजी केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी होत असलेल्या वाढदिवसाचं औचित्य साधत आज बुधवारी 9 एप्रिल रोजी माहेर संस्थेच्या परिसरामध्ये बोरवेलचं भूमिपूजन केलं असून मंडळातर्फे स्वखर्चाने माहेर संस्थेला येथे बोरिंग पाडून देण्यात येत आहे. या निमित्ताने माहेर संस्थेचे अधीक्षक सुनील कांबळे यांनी खासदार नारायण राणे यांना वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देत रत्नागिरी गणेशोत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानलेत. रत्नागिरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला नेहमीच कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांचं मार्गदर्शन असतं. या उपक्रमाच्या वेळी मंडळाचे अध्यक्ष योगेश मगदूम यांच्यासह या उपक्रमामध्ये रत्नागिरी गणेशोत्सव मंडळाच्या उपाध्यक्षा अनुष्का शेलार, सचिव प्रवीण लिंगायत, खजिनदार अमोल देसाई, शिवाजी कारेकर, अजय लिंगायत, राहुल भाटकर, अमित देसाई, अमृत गोरे, साई सावंत, ययाती शिवलकर, श्रीनाथ सावंत, निखिल शेटे, नितीन पवार, ओमकार आमरे, सौ प्रणाली तोडणकर धुळप, प्रणव सुर्वे, रोहित भुजबळराव, सागर सोलकर, सौ अश्विनी देसाई, सतीश लिंगायत, कृष्णा पाटील, सिद्धेश धुळप, विशाल कांबळे, अभि कारेकर, बाबा भोळे, प्रशांत देसाई, राजेश झगडे, दुर्गेश पिळणकर, अंकुर मोहिते, उद्देश लाड यांनी सक्रिय सहभाग घेतला. दुर्गेश पिळणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.